सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच new Vasundhara communication. S T stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार ई एम आय ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, माननीय नामदार हसनसो मुश्रीफ साहेबांचा.
राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे स्वीय सहाय्यक आणि विश्वासू कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे अमर मांगले यांनी आज नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक तीन मधून निवडणुकी अर्ज हा भरलेला आहे आणि आज आपण अमर मांगलेशी चर्चा करणार आहोत. आज आपण फॉर्म दाखल केलेला आहे, कशा पद्धतीने प्रभाग तीन मध्ये निवडणूक लढवण्याचा निश्चय केला आहे, काय संकल्प आणि व्हिजन घेऊन तुम्ही या निवडणुकीला सामोरे जात आहे?
आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली दहा ते पंधरा वर्ष मी काम करतोय. मागील निवडणुकीमध्ये मी निवडणूक लढवली होती, त्यावेळी माझा पराभव झाला होता. करून पराभव झालेल्या दिवशी मी निश्चय केला होता की ज्यावेळी पुढील निवडणूक येईल त्यावेळी मी पूर्ण ताकदीनिशी ती निवडणूक लढवणार. एक विजन, एक डोळा डोळ्यासमोर टार्गेट ठेवून मी माझ्या प्रभागामध्ये काम केलेलं आहे. तर आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून विकास कामे असतील किंवा शासनाच्या योजना असतील ह्या मी माझ्या प्रभागामध्ये घराघरापर्यंत पोहोचवल्या आहे आणि त्याच जोरावर आज मी आज निवडणूक लढवत आहे.
प्रभाग क्रमांक तीन मधून काय प्रामुख्याने समस्या आहेत आणि त्या समस्या दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आपला काय प्रयत्न राहील?
मागील वीस ते पंचवीस वर्षाच्या मागील एक मोठा प्रश्न आमच्या मांगलेवाडी परिसरात परिसरामध्ये आहे. रस्त्याचे आरक्षण असतील किंवा गावठाण हद्द वाढवणे हे प्रॉपर्टी कार्डचा एक मोठा विषय आहे. प्रामुख्याने आम्ही निवडून आल्यानंतर पहिलं विजन आमचं हे असेल की मांगलेवाडी, कदमवाडी या परिसरातील गावठाण हद्द वाढवून त्यांना प्रॉपर्टी कार्ड देणे हा एकमेव उद्दिष्ट असेल.
तुमच्या या प्रभागामध्ये बघितलं तर गवळी समाज आहे, त्यानंतर गोंधळी समाज आहे, यासह अजून एक दोन तीन समाजाची मतदान आहे तुमच्या इथे किंवा तो समाज राहतो. अशा विशिष्ट समाजासाठी काय करण्याचं धोरण असेल वेगवेगळ्या समाजासाठी?
माझ्या प्रभागामध्ये गवळीवाडा म्हणून प्रभाग आहे. निश्चितच मी निवडून आल्यानंतर आज मी तुम्हाला मी इथं वचन देतो की गवळी समाजासाठी माझ्या प्रभागामध्ये आरक्षित असलेल्या जागामध्ये मी गवळी समाजासाठी श्रीकृष्णाचं मंदिर बांधीन, हे मी आज इथं आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आज तुम्हाला मी वचन देतो. परत गोंधळी समाज आहे, गोंधळी समाज समाज जो आहे तोही माझ्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्याही त्यांच्याशी चर्चा करून त्यांना कोणतं मंदिर पाहिजे असेल किंवा एखादा हॉल पाहिजे असेल तोही बांधून देण्यासाठी मी प्रयत्न करेन.
तर जे काही समाज आहे त्या समाज बांधवांना एकत्रित घेऊन त्यांच्या विकासाच्या दृष्टीने प्रयत्न करायचा असं व्हिजन अमर मांगले यांचं आहे. त्यांच्यासोबत सुजाता मांगले या लढत आहेत. काही प्रभाग तीन मधून अमर मांगले यांच्या सोबत तुम्ही लढू इच्छिता, काय व्हिजन घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहात आणि विशेष करून महिलांच्यासाठी काय करायचा प्रयत्न आहे आपला?
हसन मुश्रीफ साहेबांच्या फाउंडेशनमधून महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याचा माझा प्रयत्न असेल. प्रभाग क्रमांक तीन मधील ज्या समस्या आहेत त्या मार्गी लावण्याचा प्रयत्न मी करेन. प्रभाग क्रमांक तीन मधील युवक युवती यांना रोजगार देण्याचा प्रयत्न करेन.
तर आपण पाहिलं की प्रभाग क्रमांक तीन मधून अमर मांगले आणि सुजाता मांगले यांनी फॉर्म दाखल केलेले आहेत आणि शाश्वत विकासाचं विजन घेऊन या निवडणुकीला सामोरं जाण्याचा संकल्प आज त्यांनी केलेला आहे आणि लोक त्यांना सेवा करण्याची संधी देतील अशी त्यांना खात्री आहे. gadhinglaj live today marathi nitin more.